ग्रामीण तसेच शहरी विकासाच्या प्रक्रियेत शासन आणि नागरिक यांच्यात सेतू बांधण्याचे काम अनेक छोटे मोठे घटक करत असतात. या सर्व घटकांची सांगड घालणारा घटक म्हणजे कंत्राटदार. याच कंत्राटदारांना लोकमत वृत्तसमूहाकडून उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्कार बहाल करण्यात आलाय. सातत्यपूर्ण मेहनत, अचूक नियोजन आणि प्रामाणिकतेच्या बळावर दीपक यांनी कंत्राटदार क्षेत्रात एक विश्वासार्ह ओळख निर्माण केली आहे. साध्या प्रकल्पांपासून सुरुवात करत त्यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली सभामंडप, रस्ते, उद्याने, बंधारे, पूल, पेयजल योजना, सोलर पंप, हायमास्ट आणि विविध शासकीय प्रकल्प वेळेत आणि उत्कृष्ट गुणवत्तेसह पूर्ण करण्यात आले आहेत. यामध्ये त्र्यंबकेश्वर सारख्या आदिवासी बहुल भागातून नाशिक शहरामध्ये आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करून आपल्या कार्याच्या माध्यमातून वेगळा ठसा उमटवणारे इंजिनियर दीपक खातळे यांचा लोकमत उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. हा पुरस्कार सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर तसेच सार्वजनिक बांधकाम नाशिक विभागाचे मुख्य अभियंता आवटी सर तसेच लोकमत वृत्तसमूहाचे उपाध्यक्ष बीबी चांडक तसेच कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार दीपक खातळे यांना देण्यात आला. दीपकजी यांचा मितभाषी आणि निर्णयक्षम स्वभाव हे त्यांचे वैशिष्ट्य असून टीमवर्क आणि प्रभावी व्यवस्थापन ही त्यांची खरी ताकद आहे. त्यांचे मामा शिवसेना तालुका प्रमुख आरोग्यदूत समाधान बोडके पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून अखंड समाजकार्य चालू ठेवण्याचे काम दीपक खातळे यांनी केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.